तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाला काल पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालय परिसरामध्ये सुरुवात झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. या संमेलनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Ajit Pawar, उदय सामंत यांच्यासह ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक उपस्थित होते. राज्य सरकारचा पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरचं हे पहिलं संमेलन आहे, ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची बाब आहे, अशी भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली.
जगाच्या पाठीवर एकही देश असा नाही जिथे माझा मराठी माणूस पोचलेला नाही. भाषा ही भावना व्यक्त करण्याचं साधन असतं, ते संपर्काचं साधन असतं आणि केवळ अभिव्यक्ती नाही तर अभिव्यक्तीतून सृजन करण्याचं साधन देखील आपली भाषा असते. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. हा दर्जा म्हणजे राजमान्यता आहे. मराठी भाषेला अभिजात भाषा ही मराठी भाषा होतीच, प्राचीन भाषा ती होतीच, परंतु कुठल्याही भाषेला राजमान्यता मिळणं हे देखील महत्त्वाचं असतं.
पुढच्या 5 वर्षात एकतरी विश्व मराठी संमेलन परदेशात नक्की घेऊ, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. आजच्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जगात मराठीच्या विकासासाठी AIच्या मदतीनं स्मॉल लँग्वेज मॉडेल मराठी भाषा विभागानं तयार करावं, अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. येत्या 2 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या संमेलनात शोभायात्रा, चर्चा, परिसंवाद, मुलाखती, सांस्कृतिक कार्यक्रम, लोककलांचं सादरीकरण अशा अनेक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मुख्य मंच आणि प्र. के. अत्रे सभागृहात हे कार्यक्रम होणार आहेत.